आमच्याजवळ आता टोटल वीस म्हशी विक्रीसाठी आले. आम्हाला म्हणजे असं खोटं बोलून काय शेतकऱ्यांना फसवून वगैरे विक्री करायची नाही आहे. जे काय आहे ते दूध सांगून त्यांना पण म्हणजे समाधान वाटलं पाहिजे असं.
ही पातळ चमडीची प्युअर म्हैस आहे. तर अशा म्हशी बघून घ्या जेणेकरून आपला दूध व्यवसाय यशस्वी होईल. दोन तीन दिवस झाला गाडी उतरून आता बारा तेरा लिटर दूध चालू आहे.
दूध साढ़े छः सात लीटर पकड़ के चलो.
मंडळी नमस्कार, कृषी सल्ला युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी आज आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विकासवाडी येथे आलेलो आहे. तर गाई पालनातून बरेच शेतकरी लॉसमध्ये गेलेले आहेत आणि बरेच शेतकरी आपल्या मुर्रा म्हैस पालनाकडे वळाले आहेत. तर मग चांगल्या क्वालिटीची आपल्याला ब्रीडची म्हैस कुठे मिळू शकते? तर आपल्यासोबत साहेब आहेत, त्यांनी वीस म्हशी विक्रीसाठी उपलब्ध केलेल्या आहेत. तर त्या म्हशी कशा कशा आहेत, कितपत दूध देतात आणि चांगल्या क्वालिटीच्या आहेत का, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. तर नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्ते, माझे नाव सूरज बाजीराव खोत, राहणार विकासवाडी. आमच्या फार्मचे नाव आहे मीरा डेअरी फार्म विकासवाडी.
बर, तर आता टोटल किती म्हशी विक्रीसाठी?
आमच्याजवळ आता टोटल वीस म्हशी विक्रीसाठी आले.
वीस म्हशी. बर, तर आता याच्यात किती लिटर पासून किती लिटर पर्यंत म्हशी आहेत टोटल?
टोटल बारा ते चौदा प्लस आहेत.
आता कसं झालंय, बरेच शेतकऱ्यांनी गायपालन बंद करून मुर्रा म्हैस पालनाकडे वळालेत आणि शेतकऱ्यांची बरेच जागेवर फसवणूक होते का, कारण की बोललं तेवढं दूध देत नाही.
हा. हो.
तर तुमच्याकडे असं आहे का, तुम्ही काय पंधरा सांगितलं सोळा सांगितलं आणि दिलं कमी, तर असं होईल का काय?
नाही नाही, असं काय होणार नाही, कारण एक दोन धारा बघूनच त्यांनी घेऊन जायला काय हरकत नाही.
हा, म्हणजे दोन टायमाचे दूध बघूनच. बर, जसं आता शेतकरी लांबून लांबून आले, पुण्यावरून आले, आता बरेच शेतकरी येतात, तर ज्यांना एक दोन म्हशी खरेदी करायच्यात तर त्यांना दोन चार टायमाचं मिल्किंग बघायचंय, तर त्यांच्यासाठी इथं राहण्याची सोय आहे का?
हा, राहण्याची वगैरे सोय केलेली आहे.
प्राइस रेंज काय राहील?
प्राईज एक लाख वीस ते एक लाख साठ हजार पर्यंत.
एक लाख वीस ते एक लाख साठ हजारापर्यंत आहे.
साठ.
बरेच शेतकरी म्हणतात हरियाणाचं संगोपन आणि आपल्या महाराष्ट्रातलं संगोपन पूर्णपणे वेगळं आहे. तर आता तुम्ही तिकडून खरेदी करून आणताय, तुम्ही तिकडलं संगोपन बघितलं असेल तर काय फरक जाणवला तुम्हाला?
तिकडे म्हणजे असं सुका चारा जास्त वापरला जातोय आणि इकडं आपल्या इकडं कसं ओला सगळं सर्व म्हणजे सुका ओला मिक्स असल्यामुळं जरा हे
बर, हम्म बर, म्हणजे आपल्याकडे चांगली दूध देऊ शकते म्हैस.
दूध.
बर, तर आता काय करू आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या म्हशींचे मिल्किंग पण बघूयात, जेणेकरून शेतकऱ्यांना कळेल की खरंच दूध देत आहेत का इतके. तर आता पहिल्यांदा आपण म्हशी बघूयात आणि मग मिल्किंग बघूयात. तर चला.
तर दादा आता ही पहिल्या नंबरची म्हैस आहे. आता ब्युटीला पण चांगले बघा.
ही पहिल्या नंबर,
तर काय ह्याची किंमत काय राहील हिची?
ह्याची किंमत आहे एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार.
चाळीस
तर मंडळी बघू शकता, आता शिंगाची क्वालिटी पण बघा, थोडीशी खुल्ली शिंग इथं, त्याच्यामुळे थोडीशी किंमत कमी जास्त होईल. याच्यात काय कमी जास्त होईल का नाही शेतकऱ्यांना?
हा, कमी जास्त होणार आहे.
बर बर. तर मंडळी बघा दुसरी म्हैस पण आहे. तर आता हिची मिल्किंग करायची. तर आता हिच्या बद्दल काय सांगता, काय किंमत राहील, काय दूध?
ही आता दुसऱ्या वेताची म्हैस आहे ही.
बर,
यामध्ये आता इथं बघायचं तर ही शिंग वगैरे, ही कास कासाचं हे पूर्ण आकार वगैरे
एकदम टॉप क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो. हिचा बांधा बघा, ही पातळ चमडीची प्युअर म्हैस आहे. तर अशा म्हशी बघून घ्या जेणेकरून आपला दूध व्यवसाय यशस्वी होईल. आता ही काय दूध काढेल?
पण बारा तेरा आहे.
तर मंडळी दोन तीन दिवस झाला गाडी उतरून, आता बारा तेरा लिटर दूध चालू आहे. तर आता ही जी आता म्हैस दाखवत आहे ही पण चांगली म्हैस आहे, मोठी, शिंगाला पण चांगली. तर हिचे काय?
ही पण हिचं बारा आहे, बारा तेरा.
बर. तर आता बरेच शेतकरी काय म्हणतात, अं, हरियाणात स्वस्त बसते ह्याच्यापेक्षा, इथं महाग बसते, तर तसं काय आहे का?
नाही नाही, असं काय नाही.
हा, तिथं तुम्ही म्हणजे त्याच मापाने देताय म्हणायला.
त्याच मापाने त्याच रेट रिजनेबल आम्ही करून शेतकऱ्यांसाठी कमी करून देतो.
हा हा बर. मंडळी ही सुद्धा म्हैस बघा, हिच्याबद्दल काय सांगता?
अकरा लिटर दूध.
अकरा लिटर दूध चालू आहे. तर आता बघा बरेच जण काय बारा सांगते, अकरा जर असलं तरी बारा, चौदा, अठरा पर्यंत सांगतात.
आम्हाला म्हणजे असं खोटं बोलून काय शेतकऱ्यांना फसवून वगैरे विक्री करायची नाही आहे. जे काय आहे ते दूध सांगून त्यांना पण म्हणजे समाधान वाटलं पाहिजे, अशा पद्धतीनं विक्री करा.
बरोबर. तर मंडळी आता पलीकडे आपण बघतो त्यांच्या स्वतःच्या संगोपन करतात त्या मशीनचे, स्वतः दूध काढतात, विक्री करतात. आता मिल्किंग चालू आहे इथं, आपण व्हिडिओच्या माध्यमातून मिल्किंग बघूया.
हाँ।
तो भैया अभी मिल्किंग चालू करी है, तो एक टाइम पे कितना देगी
हाँ, ये साढ़े छह से सात लीटर दूध देगी।
बच्चों को पिला के?
बच्चा नहीं, बच्चे को पिलाएगा तो ज्यादा, बच्चे को ज्यादा होता है.
बच्चों को छोड़ के सात लीटर भरेगा.
हाँ हाँ हाँ.
ठीक है.
तर मंडळी बघा, आता या म्हशीचं मिल्किंग झालेलं आहे. भैया वो बकेट कितने लीटर के है?
ये बाकेट जो है आपका नौ लीटर की,
नौ लीटर की. उसमें दूध कितना रहेगा?
दो साढ़े छः सात लीटर पकड़ के चलो.
साडे छे सात लिटर.
हाँ.
तर मंडळी बघा, साडेसहा ते सात लिटर दूध आहे आणि वासराचं सोडून तेवढं दूध आहे बघा, बघू शकता. तर मंडळी आता त्या म्हशीचं दोन नंबरच्या म्हशीचं मिल्किंग केलंय, नऊ लिटरची बकेट आहे. तर हे भैया बोलतात की साडेसहा ते सात लिटर दूध आहे. तर आता फेसासोबत बघितलं तर आपण नऊ लिटर भरणार ते. आपण हे दूध थंड क-, करून आपण दूध किती नक्की भरतंय ते बघूयात. भैया इसको ठंडा करो और एक बार, दो तीन बार करो पूरा.
हम्म.
हम्म, करो. एक, दोन, तीन, चार, पाच, सात.
साडेसातच्या वर,
तर मंडळी आपण व्हिडिओच्या माध्यमातून आता लाईव्ह मिल्किंग केलं. खरोखर दूध तेवढं देतात का? आता त्यांनी सात लिटर बोललेलं, सात लिटरच्या वरती सात साडेसात लिटरच्या वरती दूध दिलेलं आहे.
साडेसात लिटरच्या वर आणि वासराला वगैरे आणि सोडलेलं
आणि वासराचं सोडून म्हणजे जवळपास ती सोळा लिटरची म्हैस आहे म्हणायचं.
आठ आठ
बर, तर त्या म्हशीचा रेट काय होऊ शकतो?
त्याचा एक बेचाळीस चाळीस पर्यंत कमी जास्त होणार.
हा, कमी जास्त होईल ना? बर, तर मंडळी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण म्हशी बघितल्या, म्हशींच्या किमती बघितल्या आणि लाईव्ह मिल्किंग पण केलं. तर भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.